अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 1 डिसेंबर आणि वार आहे रविवार आणि आज कार्तिक अमावस्या साजरी केली जाणार आहे. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती आज 12 वाजता होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या जी आहे तर ती 1 डिसेंबरला म्हणजेच आज रविवारी साजरी करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मामधील प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या देखील खूप खास मानली जाते. कार्तिक महिन्यामधील अमावस्येला एक वेगळे महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्त्वाचा असतो. असे मानले जाते की कार्तिक अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. फक्त 24 तासातच घरातील इडा पिडा, नकारात्मकता, नजरबाधा, पितृदोष हा संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवनवीन व्हिडिओ येतील तर सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतर अगदी रात्री 11 11:30 वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. कार्तिक अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिले जाते. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होईल. जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, नकारात्मकता असेल, पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना, संकटांना सामोरे जावे लागते. जसे की आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरातील मुलं जी असतात तर ती खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं मोठ्यांचं ऐकत नाहीत किंवा मग मुलांना नजरदोष लागणे, त्यामुळे मुलं जेवण सोडून देतात किंवा मुलं सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये एखाद्या लग्नयोग्य वयाची मुलं झालेली आहेत पण त्यांचे विवाह योग जुळून येत नाहीत. तसेच त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. तसेच घरातील व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करतात, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही त्यांना त्यांच्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ मिळत नाही. त्याचबरोबर जर घराला काही घरातल्या कुटुंबाला जर दोष लागलेला असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतंही काम हे मनासारखं घडत नाही, प्रत्येक कामामध्ये अपयश मिळत असते. तसेच घरामध्ये कोणतेही शुभकार्य घडत नाही. तर यासाठी आपल्याला हा उपाय आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य नष्ट होईल. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती घरामध्ये लावायची आहेत आणि यानंतरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक मुठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये जितके काळे तीळ बसतील तेवढे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि आपल्या उजव्या हाताची मूठ ही घट्ट करायची आहे. आणि यानंतर हे काळे तीळ जे आहेत तर ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला हे मुठभर काळे तीळ जे आहेत तर ते उतरवून घ्यायचे आहेत. तर ते उतरवून घेतल्यानंतर आता हे कसे आहेत तर बघा, ज्या प्रकारे आपण घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तींवरून हे काळे तीळ जे आहेत तर ते उतरवून घ्यायचे. ज्या व्यक्तीवरून आपण हा उतारा करणार आहे त्या व्यक्तीला आपल्या समोर बसवायचे आहे. बसवताना फक्त तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष करून काळजी घ्यायची आहे. इतर तुम्ही कोणत्याही दिशेला बसू शकता. यानंतर हे काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर हे काळे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याच प्रकारे तुम्हाला संपूर्ण मुख्य दरवाजावरून हे काळे तीळ 7 वेळा फिरवून उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. किंवा मग तुमच्या घराजवळ वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे मुठभर काळे तीळ विसर्जित तुम्हाला करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुख्य दरवाजावरून बघा, हे काळे तीळ उतरवून घेतल्यानंतर पुन्हा ते तुम्हाला घरामध्ये आणायचे नाहीत, तसेच घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत आणि ते घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचे. ज्या घरामध्ये आज हा एक उपाय केला जाईल तर त्या घराची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी तुम्हाला कमी होताना दिसतील. म्हणून हा एक उपाय तुम्हाला सायंकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये फक्त दुःख, संकट, अडचणी येत असतील, सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल तुमच्या घरामध्ये, सतत तुम्ही अडचणीमध्ये येत असाल तर तुम्हाला आजच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. हनुमानाला मुठभर काळे उडीद जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. जर तुम्ही आजच्या दिवशी हनुमानांची पूजा करून त्यांना काळे तीळ, उडीद जर अर्पण केले तर तुम्हाला अडचणींचा सामना जो आहे तर तो करावा लागणार नाही. कारण हनुमान हे संकटमोचक आहेत, ते संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि अमावस्याच्या दिवशी त्यांची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे.
या दिवशी त्यांची पूजा केल्याने कुंडलीतील राहू, केतू, शनीचा वाईट प्रभावसुद्धा कमी होतो. स्वतः शनिदेवांनी सांगितलं आहे की जो कोणी व्यक्ती हनुमानांची पूजा करेल त्याच्यावरती मी सदैव प्रसन्न राहील. त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख हे कमी होईल. त्याचबरोबर ही कार्तिक अमावस्या जी आहे तर ती खास करून स्नान आणि दान या दोन गोष्टींसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. आज या दिवशी तुम्हाला अगदी थोडंफार दान हे अवश्य करायचे आहे. जसे की तुम्ही या दिवशी काळे तीळ दान करू शकता, कपडे दान करू शकता. थंडीचे दिवस आहेत सध्या, त्यामुळे तुम्ही ब्लँकेट देखील दान करू शकता, चपला दान करू शकता. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला नवीन वस्तू दान करणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादी जुनी वस्तू आहे, ती चांगली आहे, कुठेही खराब झालेली नाही, फाटलेली नाही, तर तुम्ही ती वस्तूसुद्धा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता. या दिवशी जर तुम्ही एक जरी वस्तू दान केली तर याचं पुण्य तुम्हाला कितीतरी हजार पटीने मिळेल आणि हे पुण्य आपल्याला प्रत्येक वेळी आपल्या वाईट संकट असतील, अनेक अडचणी असतील, तिथे आपल्या कामी येत असतं आणि त्या संकटातून, अडचणीतून बाहेर निघण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळत असतो. दान केल्याने पूर्वज आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे तुम्ही आज दान हे अवश्य करा. तुम्ही कोणतीही सेवा करू नका, कोणताही उपाय नाही केला तरी देखील चालेल, परंतु दान हे अवश्य करा. दान करण्याला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.